हाय, तर आज आपण बनवणार आहोत मेथीचे लाडू. त्यासाठी लागणार आहे साहित्य 250 ग्रॅम काजू, 250 ग्रॅम गोडंबी, 250 ग्रॅम बदाम, 250 ग्रॅम आपल्याला अक्रोड आणि अर्धा किलो डिंक आणि अर्धा किलो मेथी. हे मेथी आपण मिक्सरमधून काढून घेतली आहे. 250 ग्रॅम शिंगाडा पीठ. हे खारीक खोबरं घ्यायचं आहे आपल्याला. खारीक खोबरं आम्ही घेतलं आहे 1 किलो खारीक आणि 1 किलो खोबरं. त्यासाठी 3 किलो गूळ लागणार आहे. मी प्रमाण तुम्हाला सांगणारच आहे पुढे, बघू पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. हे सगळं आपल्याला बदाम काजू हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे बारीक असा, एकदम बारीक पण नाही काढायचा. डिंक पण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. डिंक असा अशा प्रकारे आपण मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. आपला आता डिंक मिक्सरमधून काढून झालेला आहे. सगळं प्रमाण आपण तयार करून घेतलेलं आहे लाडूचं, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि त्यासाठी आपण अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ असं जाडसर दळून आणायचं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती 10 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. त्याला खाली आपल्याला लागू द्यायचं नाही आहे, हलवत राहायचं आहे त्याला. गहू आपण अगोदर भाजलेले नाही आहेत, आपण त्याचं पीठच भाजतो आहे अगोदर. अशा प्रकारे आपण गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये मेथीचं पीठ पण भाजून घ्यायचं आहे. ते पण पीठ तसंच भाजायचं आहे आपल्याला 10 मिनटं मीडियम फ्लेमवरती. त्याने आपला लाडूचा मेथी टाकल्याने कडूपणा कमी होतो. त्यामध्ये गुठळ्या होत असतील ते मोडून घ्यायचे आहेत. छान असं पीठ मऊसर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. सरोट्याने त्याच्या गुठळ्या मोडत जायचं आहे.
मेथीचं पीठ आपलं भाजून झालेलं आहे. आपण एक मोठं टोपलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे मेथीचं पीठ टाकायचं आहे. त्यासाठी मोठं टोपलं लागणार आहे आपल्याला मिक्स करण्यासाठी. आता आपण याच्यामध्ये जे आपण खारी खोबरं दळून आणलेलं आहे ते भाजायचं आहे मीडियम फ्लेमवरती, जास्त लाल नाही होऊ द्यायचं आहे. याला पण 5-10 मिनटं मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. तुम्ही कच्चं पण टाकू शकता, आम्ही भाजून घेत असतो आणि आम्ही तेलामध्ये लाडू करतो. वेगवेगळी पद्धत असते, कोणी तुपामध्ये करतं, कोणी तेलामध्ये. आम्ही तेलामध्ये करतो. छान असं पीठ भाजून घ्यायचं आहे, त्याला लागू नाही द्यायचं खाली, हलवत राहायचं आहे त्याला, जास्त लाल पण नाही होऊ द्यायचं आहे. आपलं खारी खोबरं भाजून झालेलं आहे. आता सगळं त्या टोपल्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि जे लाडूसाठी आपण शेंगाडा पीठ घेतलेलं होतं ते पीठ त्याच्यामध्ये आता टाकून घ्यायचं आहे, त्याला भाजायचं, सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून डिंक तळून घ्यायचा आहे. जो डिंक आपण बारीक केलेला होता मिक्सरमध्ये तो डिंक तळून घ्यायचा आहे. छान असं डिंक तेलामध्ये होऊ द्यायचा आहे तो. आता आपलं सर्व डिंक तळून झालेला आहे, त्याला असा बारीक करून घ्यायचा आहे. एकदम असं बारीक झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता तो सगळं डिंक आपल्याला या लाडूच्या सामानमध्ये टाकायचा आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं पीठ आपल्याला. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे गूळ बारीक करण्यासाठी, म्हणजे गुळाचा पाक करण्यासाठी. गूळ आपण चिरून बारीक करून घेतलेला आहे. आता तेल तपलं आहे, त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे.
आपल्याला त्याला हळूहळू हलवत राहायचं आहे. आणि गूळ बारीक होईपर्यंतच तेलामध्ये होऊ द्यायचा आहे, त्याला जास्त वेळ होऊ द्यायचा नाही, ते नाहीतर लाडू आपले कडक होतील. आता बघू शकता तुम्ही, आपला गूळ असा बारीक झालेला आहे पूर्ण तेलामध्ये. फक्त थोडं 2 मिनिटासाठी आपल्याला गॅसवरती राहू द्यायचं आहे, जास्त वेळ नाही. बघू शकता तुम्ही किती बारीक झालेला आहे आणि किती छान असा पाक आपला, पाक नाही म्हणू शकत आपण, बारीक केलेला आहे गूळ त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला सगळा गूळ आपल्या लाडूच्या सामानमध्ये टाकायचा आहे. लाडूच्या सामानमध्ये गूळ टाकल्यानंतर आपल्याला गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि पटापट करायचा आहे आपल्याला. आपल्याला हा गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे सराट्याने, पूर्ण एकजीव झालेलं पाहिजे मिश्रण आपलं. त्याच्यामध्ये अशा गुठळ्या होत्या त्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. गरम असतं तोवरच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. जास्त वेळ झाले, थंड झाले लाडू की ते बांधल्या जाता नाही, त्याच्यामुळे आपल्याला पटापट लाडू असे बांधून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे आपले सगळे लाडू झालेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.